हां. तुम्हाला काय काय म्हणजे असं म्हणजे जाणवलं, असं म्हणजे पहिल्यांदा केलं की आधी केलेलं होतं तुम्ही?
मी केलेलं आहे, परंतु इतक्या व्यवस्थित रीतीने नाही केलेलं.
ओके. तुम्हाला
आणि व्यवस्थित दिवस पूर्ण चांगला जातो.
अच्छा. हां, तुम्हाला काही म्हणजे असं बॉडीमध्ये काही चेंजेस वाटले का? असा त्रास झाला की तसं ताण आलं बॉडीवर?
नाही नाही, त्रास वगैरे काहीच नाही.
अच्छा. ओके, धन्यवाद काका.
एकदम व्यवस्थित सर्व पद्धतशीरपणाने घेतल्या आलेले आहे.
तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये काय चेंजेस वाटले?
शरीरामध्ये फ्लेक्झिबिलिटी वाढली असं वाटते मला.
ओके. हो हो ओके, धन्यवाद काका.
आणि रिलॅक्स वाटते एकदम.
ओके, ठीक आहे.
शरीरामध्ये अतिशय लवचिकपणा आलेला आहे. ते शरीर वाकत नव्हतं, ते वाकायला लागलेलं आहे. योगा याच्या आधी पण केलेलं आहे, पण इथं जे शिकवलं जातं ते वेगळंच आहे.
ओके.
बँगलोरपासून करून आलो योगा मी. इथे जे शिकवलं जातं खूपच चांगलं शिकवलं जातं.
अच्छा. अच्छा.
आणि दिवसभर पूर्ण ॲक्टिव्ह राहतो.
तुम्हाला वाटते का की आपण असे शिबिर घेतले गेले पाहिजे आपल्या योगामध्ये?
खूप छान, खूप छान. 2 महिन्यातनं एकदा शिबिर घ्यायला पाहिजे.
ओके.
महिन्यातनं एकदा घेतलेलं चांगलं.
हो हो.
धन्यवाद.
हो.
आपले खूप खूप आभार.
धन्यवाद दादा. तारापुरे काका, काय वाटते तुम्हाला?
शरीर लवचिक झालं, तब्येत बरी वाटते, भूक वाढली आणि दिवसभर फ्रेश वाटते.
ओके. अच्छा. गोविंद भाऊ?
शरीरावर ताण पडला, पण एकदम मोकळेपणा वाटते. असे शिबिर नेहमी नेहमी <clears throat> व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हां हां हां.
21 जूनला ताईंनी आमच्या LIC ऑफिसमध्ये योगा डे च्या दिवशी योगा घेतला होता आणि मला ते इतकं आवडलं आहे. आधी माझं सर्वात महत्त्वाचं, आधी माझं वेट होतं 98 किलो, 98 किलो, जे आज रोजी मी कालच वेट केलं ते 86 किलोवर आलेलो आहे मी. आणि मला आधी ॲसिडिटीचा वगैरे त्रास होता आणि गुडघ्याचा वगैरे त्रास होता, तो ॲसिडिटी जवळपास 100% खतमच झालेला आहे. गुडघ्याचा थोडा फार त्रास आहे अजून 10%पर्यंत, पण तोपर्यंत निघून जाईल. दुसरी गोष्ट, एक पंक्च्युअलिटी आली आणि म्हणजे इथे आपला जो योगा वर्ग घेतला जातो तो योगा वर्ग आपला 4:45, सकाळी 4:45ला शार्प सुरू होतो आणि 6:15पर्यंत चालतो. तर इतकी पंक्च्युअलिटी आणि इतक्या म्हणजे नियमितपणे कुठेच आजपर्यंत पाहण्यात आलेलं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की इथे कोणाबद्दलही काही आकसवृत्ती नाही आहे, सर्वांना घेऊन चालणारे आहे. इथे कोणीही येऊ शकतो, निःशुल्क वर्ग आहे. तर त्यामुळे सर्वांनी याचा लाभ अवश्य घ्यायला पाहिजे.
ओके. धन्यवाद दादा. चला, प्रमोद भाऊ, काय म्हणणं आहे?
7 दिवसाचं शिबिर हे उपयुक्त होतं. फ्रोझन शोल्डरकरता मला खूप त्याची उपयुक्त सिद्धी झाली आणि ब्रिदिंग माझं व्यवस्थित झालेलं आहे. करता करता सगळे शरीराचे स्नायू आणि मसल आता जे आधी जे आकरट वाटत होती ते आता वाटत नाही आहे आणि शिबिर खूप सुंदर आणि छान झालं.
ओके दादा, धन्यवाद.
मला पण दिवसभर काम करून खूप थकवा येत होता. जेव्हापासून मी इथे यायला लागली तेव्हा दिवसभर मला ॲक्टिव्ह आणि फ्रेश वाटायला लागलं आणि माझ्या शरीरामध्ये भरपूर बदल झाले. आणि तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्यासाठी एवढी मेहनत घेता, एवढ्या सकाळी लवकर उठून शार्प 4:45ला येता, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे सर्वांचं स्वास्थ्य चांगलं राहून.
धन्यवाद. चला बोला.
मला PCODचा प्रॉब्लेम होता, तो दूर झाला आणि खूप छान वाटलं. या शिबिरामध्ये माझे हात दुखत होते पण ते दुखणं थांबून गेले आता.
ओके, धन्यवाद. चला संध्याताई.
7 दिवसाचं शिबिर घेण्यात आलं, त्यामध्ये मला खूप खूप म्हणजे खूप फायदा झाला आणि खूप फरक पडला आणि असं हलकं असं वाटते शरीर एकदम. मला कमरेचा थोडाफार त्रास होता, तो पण नाहीसा झाला. मी याला 3-4 वर्षाने जुडलेली आहे, पण या शिबिरामुळे खूप छान वाटलं.
ओके, धन्यवाद.
आता जेव्हापासून शिबिर सुरू झालं मी नेहमीच आली. माझा हा पाय जो चालायचा हा दुसरा जात नव्हता, म्हणजे मी असं सूर्यनमस्काराचा पाय धरून समोर ठेवायची. आता मला एकदम म्हणजे पाय ठेवता येईल मला.
ओके, धन्यवाद ताई.
हा मला अनुभव आला याच्यात.
हां ताई.
शिबिर खूप चांगलं झालं. मला एक गुडघेदुखीचा त्रास होता, कमरेदुखीचा त्रास होता, तो माझा कमी झाला, शरीरही लवचिक झालं, बरं वाटते.
ओके.
या शिबिरामुळे मला या हाताचा त्रास होता, हात पूर्णपणे असा बरा होऊन गेला. तो वरही जात नव्हता आणि खाली येत नव्हता, तर आता पूर्णपणे बरा झाला एकदम.
ओके.
ॲसिडिटीचा त्रास होता, शरीराला लवचिकता आणि खाली बसले हात टेकूनच उठावं लागत होतं, तर ते आता पूर्णपणे असं सहज उठता येते.
ओके,
धन्यवाद ताई.
हां, धन्यवाद. गुडघे दुखायचे, काय फरक पडला त्याच्यामध्ये?
हो, माझ्या गुडघ्यांमध्ये खूप फरक पडला. 2-3 वर्षापासून मी तुमच्या व्यायामाला जॉईन आहे समजा, तरी पण मला गुडघ्यांमध्ये खूप फरक पडला. डॉक्टरांनी मला ऑपरेशन सांगितलं होतं, पण या व्यायामाला येते तेव्हापासून माझा ऑपरेशनचा खूप हे वाचलं समजा आणि याच्यामुळे मला खूप फायदा झाला.
हां, ओके, धन्यवाद.